गेली आंघोळ पण करून आले हे बघा. आणि थोड्याच वेळात आरती सुद्धा होणार आहे. आता इथं नाना घेतो चा. काही मस्त की बसलोय आता. सोनाले गावाच्या पुढे आलोय, वडपे गावाच्या मध्ये मध्यभागी. माझा अंग कापायला लागला डेंजर एकदम. आता एक ऍक्सिडेंट बघितला ना डेंजर, एकदम प्रचंड घाई झाले यांना जायची. मस्त पैकी आता गाणे वाजवणार आहेत. थोडा वेळ आराम करत होता पण जाऊन दे, आता गाण्याचा आनंद घेऊ आपण. पोचलो आता संध्याकाळच्या आरतीच्या हॉल्टवर. आरती सुद्धा चालू आहे, दाखवतो तुम्हाला. जेवण करून झालं, आता तुम्हाला दाखवतो भाकरी आहेत, भात, डाळ, इथं सोयाबीन चणा डाळ मस्तपैकी, लोणचा, गुलाबजामुन, मिरच्या, पापड आणि तिकडे सर्व मजे पैकी. तर काहीच बघू शकता कसं झोपल्यान चांगली ना, अर्धे जागेत. सकाळ सर्वजण उठलेत, अर्धी गेली आंघोळ पण करून आले हे बघा. आणि थोड्याच वेळात आरती सुद्धा होणार आहे, दाखवतो. आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या नूतन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे आमच्या गावातील काका संजय काका बसलेले आहे बघा. आंघोळ केली मला सांगितलं नाही तुम्ही, लक्षात हा आवाज नाही येत.
साईराम काका, ओ काका, साईराम साईराम.
नाशील ना आज?
नाचन ना.
मी रिक्षा बसल.
हे आंघोळ किती जण गेली रे कल्पेश? आंघोळ किती जण गेली?
आम्ही सगळे आंघोळ केली.
आका सोडून सगळे गेले.
1:30 वाजता गेले. आकाश सोडून सगळे गेले. 1:30 वाजता उठलेलो.
आकाश आकाश तोबर तसं दिसत म्हणून.
1:30 वाजता उठून आग धावली तेव्हा. बघ, हे बघ.
तोंडाला जमत.
ए, 1:30 वाजता समजलं तो फोन कुठे द्या. फोन.
चोरला मोबाईल.
मला उठू दे.
मोबाईल काय?
फोन फोन मला माहित फोन.
शकता इथं नाना घेतो चहा, चकलीचा आस्वाद. आणि इकडे सर्व पदयात्री मंडळी घेते चहा आणि चकलीचा आस्वाद. ज्यांना चहा पियाचा त्यांनी चहा पिऊ शकता इकडे.
कुबेर आलेले आहेत संगीतकार.
चला आता पालखी सुद्धा निघणार आहे. पालखी सुद्धा उचललेली मस्तपैकी. चला पालखी सुद्धा निघाली.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. sai baba की जय. साईनाथ महाराज की.
तर काहीच पहिल्या दिवसाची सुरुवात तर झाली आहे.
मंगल मूर्ती ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, sai baba की, साईनाथ महाराज की.
चला सुरुवात तर झाली आहे दुसऱ्या दिवसाला. निशांत तर पुढे, बघूया आजचा दिवस कसा जातो आपला. काही मस्तपैकी बसलोय आता. सोनाले गावाच्या पुढे आलोय, वडपे गावाच्या मध्यभागी.
आणि लय खाली गेलो खाली उषाचा दादा
माझा अंग कापायला लागला डेंजर एकदम, पोट पण जाम दुखायला लागले म्हणून मी बसलोय.
यो मी गोष्ट
माझ्यासाठी थांबलोय, त्याचा रिक्षाचा काहीतरी दाखवला झाला.
हा
मस्त ही पण रिक्षा बनवली अशी, मॉडीफाय केले थोडीफार, तर एकदम भारी आहे.
पहिला यो ना हा त्याने यो पहिला मरला ना.
जर कोणाला करायचं असेल तर मी सांगतो कुठे करायचं आहे.
ही दुसरी गाडी आहे का 03 बॉम्बेची. त्यांनी सगळ्यात पहिला मरला तो MH 43 वर मारला.
त्याने कुठं केलंय, I think पनवेलला कुठे केलंय. तर चला आपण थोड्या वेळाने निघू पुन्हा एकदा.
वाशीची गाडी होती त्याच्यावर मारला. त्याच्यावर नंतर हे गाडी मारला. हे गाडीच्या नंतर ना.
डेंजर सीन झाला. तर काहीच पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये सुरुवात केलेली आहे, तरी पण अंग कापतं. पण हॉल्टवर जाण्याचा प्रयत्न नका करू, कारण की मी पहिलाच बोललेलो होतो की मला जेवढा चालवेल तेवढाच चालणार आहे मी. म्हणजे मला दोन्ही कामं करायचे आहेत, सेवासुद्धा करायची आहे, चालायचं सुद्धा आहे, ब्लॉगसुद्धा करायचे आहे, त्याच्या खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जेवढा आपल्यापासून ॲडजस्ट होईल तेवढा करतोय. आता मस्त आहे की आम्ही दोघं निघालो. आता तो पण त्याचा ब्लॉग चालू म्हणजे चालूच आहे, मी बोलतोय म्हणून त्याने थांबवलंय, मग तो रेकॉर्ड करेल. चला आता त्याला सुरुवात करतोय त्याच्या ब्लॉगची. पालखी वगैरे गेले पुढे, पण माझ्या मुलं तो थांबला. तर गाईच मगासपासून चालून चालून खूप वेळ चाललो आणि तुम्हाला बोललो संग्रीला वॉटरफॉल जवळ आहे, पण तो दिसताना जवळ होता पण चालताना जवळ नाही. जस्ट पोहोचलोय संग्रीला वॉटर पार्क समोर. मस्त असा सूर्य पण आलेला आहे, अजून पण ह्याच्यामध्ये येतो ढगामध्ये. चला आता ही चढण आहे ना पुढची, त्याच्या पुढे गेल्यावर आपला मस्त नाश्त्याचा हॉल्ट आहे. आज नाश्त्याला मिसल पाव आहे, मिसल पाव बघ दाखवतो तुम्हाला. नाश्ता चालू सुद्धा झाला असेल, पण आम्ही खूप मागे राहिलो. पालखी सोडली आम्ही होतो स्टार्टिंगला, पण माझ्यामुळे मागेच राहिलो. चला आता जाऊ नाश्त्याच्या हॉल्टला भेटू. काहीच फायनली पोहोचलो आता हॉल्टवर. मस्तपैकी नाश्ता करायला बसल्यात, बघू शकता पावभाजीचे आज पाव वगैरे घेतले. केला का नाश्ता? आता पोचला? चला नाश्ता करून घेऊ. काय पण आहे, कसं वाटतं? एकदम मस्त का? बघू शकता नाश्त्याला लाईन लागलेली आहे. आपण पण नाश्त्याला लाईन लावू आणि तिकडे जी लवकर मंडळी आले ती नाश्ता करतात. फायनली घेतले आम्ही आता नाश्ता करायला मस्त पैकी. इकडे मिसल पाव आणि ते तिकडे नाश्ता करतात सगळी जण. इकडे सुमित झाला का तुझा? करतोय अजून?
चालू आहे.
सर आपण पण घेतले मस्त की 3 पाव लागले तर आपण घेऊ एक्स्ट्रा. पहिला नाश्ता करू आणि नंतर भेटू. आता पालखी निघणार आहे, तुम्हाला दाखवतो. जातो पालखी जवळ. सर्वजण रेडी तर झालेले आहेत मस्तपैकी. चला आता पालखी निघाली मस्तपैकी पुढच्या प्रस्थानासाठी. बोला om sai ram, साईराम. चला सर्व पदयात्री निघाले, आपण जाऊ रिक्षा चालवायला आता. चला साईराम, चला चला चला.
चला फायनली आता आपण रिक्षा घेऊ मस्तपैकी पुढे जाऊ. अजून हॉल्ट काहीतरी 4 ते 5 किलोमीटर लांब आहे ना, 4-5 किलोमीटर.
साईराम
साईराम नाश्ता केला का?
गेला गेला साईराम.
चला आता नाश्ता करून सर्वांचा झालेला आहे. आता निघाले पुढच्या प्रवासाला. इकडे बघा अजून सतरंजा वगैरे उचलायचं बाकी आहे. मस्तपैकी सर्वजण उचलतील. चला उठा आता, बस झालं. आता आले म्हणजे शेवटचा डबा होता का तू? तुझीच वाट बघत होतो. बरं गेला कुठे? नाश्ता केला का? पाव नाही, ते पाव संपले. तुम्ही लय उशीर आले, ते आमची चुकी नाही. तर दोन काय ना काय फरक ना पडत. हे फल खायचं ना काय, तो टरबूज घेतला का? थोडा वेळ आराम करा निघा मग. काय साईराम, चला उचला पटापट. आता एक ऍक्सिडेंट बघितला ना, डेंजर कसा वाटला ना, म्हणजे आधीच झालं होता डेंजर, डायरेक्ट खोपडी बाहेर निघाले. एक जण वाचला, बाईकवर होते, हेल्मेट होतं घातला नव्हता, त्याच्यामुळे असं काय झालं. तर हेल्मेटचा वापर नक्की जरूर करा, कारण की बघ गाड्या किती स्पीडने येतात. आता आपण पोचलोय फडक्या गावामध्ये, इथं मेन मार्केट आहे आतमध्ये. बघूया मिशनवाल्याला पण इथं थांबवलंय. आता आतमधून जायचं आहे की बाहेरून? ऍक्च्युली बाहेरूनच जातात, पण काही मुलं आतमधून जातात ना त्याच्यामुळे. तर चला दाखवतो तिथे जाऊन. थांब इथंच ना आवाज. काहीच फायनली हॉल्टवर पोहोचलोय. आता हे संडासला झालेत ना, ते तुम्हाला दाखवतो पाहुणं सोडायला. आणि मागच्या वर्षी याच्या पुढं हॉल्ट होता आणि आपला याच्यामध्ये असतो हॉल्ट, पण काम चालू आहे म्हणून इकडे बाहेर ठेवलं. दाखवतो तुम्हाला. आता प्रचंड घाई झाले यांना जायची पाहुणं सोडायला. तुम्ही कशा बाल्या घेऊन गेलेत सगळे जण. कसं माहिती आहे रोडमध्ये कुठं करायला भेटत नाही, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम, दुसरा काय ना. आणि इकडं सर्व मंडळी बघा झाली पसार झाली, लवकर येऊन आराम केला सगळे.
काहीच बघू शकता कसं सगळे जण उग्र झालेले आहेत, उघडे इकडे कलिंगड आहे. आता आराम करतात मस्तपैकी आणि तिकडे जेवण रेडी होतंय. समजा टाइम आहे अजून खूप. साईराम करा, आराम करा थोडे. आंघोळ वगैरे केली का नाही? चार्जिंगचा जुगाड रात्री तुम्हाला दाखवलं नाही, आता दाखवतो. संध्याकाळी दाखवीन टेम्पोला कसं लावतील ते. नाना पाय चलतं, नानाचे पाय झालेत लॉक मस्त पैकी. यांचं कसं पहिलं वर्ष ना, आता यांना आता काय ना होणार, यांची संध्याकाळची वाट लागेल. याची याची अजून दोघं जण आहेत. आता एकदम फ्री मध्ये आलं ना रे, फ्रीला आलं ना आता. आता संध्याकाळचे चढण होतं रे जास्त. <laughs> झोपली सर्वजण.
काही ना माझी
हा इजी चढ, ठीक आहे ठीक आहे, चढा चढा ना, नक्की नक्की चढा.
अरे तू मग काय ना.
फायनली आरती चालू झाली. चल तर आरती दाखवतो तुम्हाला, दुपारची आरती 12ची. तर चला थोडा आराम पण करून घेतला. आरती चालू चालू तर झालेला, आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला.
ते काहीच आरती वगैरे संपन्न झाली, पुन्हा येऊन आपल्या लोकेशनवर बसले. आता थोड्याच वेळात जेवण सुद्धा चालू होणार आहे, बघू शकता.
मस्त पैकी आता गाणे वाजवणार आहेत. थोडा वेळ आराम करत होता, पण जाऊ दे, आता गाण्याचा आनंद घेऊ आपण. कंटिन्यू बघत राहा. मागच्या साईडला चालू आहे बघा.
यांच्या माध्यमातून आणि अश्विनी मामा कडले यांच्या लागल अंबाबाई ग, तुझ समळ वाजल. जय भीमरा यांचं.
नाथ महाराज की जय. प्रथम वंदन शारदा, दुसरे गौरी गणेश, तिसरे वंदन माता पिता, चौथे गुरूंचा उपदेश. नमो नमो तुझा, नमो नमो तुझा, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी दावी तुझे गुण गाया, बुद्धी दावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. अंगी उटी सेंदुराची, अंगी उटी सेंदुराची,
मस्तपैकी सर्वजण आता रेडी झाले. दुपारचा प्रवास चालू होईल, म्हणजे संध्याकाळच्या हॉल्टला जायला. इकडे प्रणय, थोडं पाणी दे ना प्रणय. इकडे क्रिश आहे, इथं नाना आहे, इकडे आपले ब्लॉगर आहेत, ते त्यांचा ब्लॉग अपलोड झाला म्हणून माझा ब्लॉग काय अपलोड नाही झाला. त्याचा एकच GB, 1.5 GBचा होता ना, माझा 40-45 मिनिटाचा, एक तासाच्या वरती होता. मयूरने काही मदत करत ना ब्लॉग अपलोड करायला, काय करणार मयूर, नुसता फक्त ब्लॉग मध्ये यायचं काम करतो बस, नावाला येतो फक्त बस. हा, मग लास्टच्या डब्यान. <laughs> तर चला पटकन पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि आता पालखी निघेलच तर पुढे दाखवतो मला. फायनल पालखी निघालेली बघू शकता. हे किती घेतो तू, दुसऱ्यांना पण दे चान्स. चला पालखी तर निघाली आता मस्त पुढच्या प्रवासासाठी. चला जय जय. बाजूला घे, बाजूला घे, बाजूला राहा. साईडून चला रे, साईडून चला. पोचलो आता संध्याकाळच्या आरतीच्या हॉल्टवर. आरती सुद्धा चालू आहे, दाखवतो तुम्हाला. आणि सर्व मंडळी बघा कशी झोपले, समोरच्याच घरामध्ये चालू आहे.
सुखकारी देशील मुक्तीचारी ऐसा एवा पाय पादुका जपमाळा कमंडल मुरचाला धारण कर सेवा नागजटा मुकुट शोभतो माता ऐसा एवा तत्पर तुझे आया जय ध्याने अक्षय त्यांचे सदनी लक्ष्मी वास करे रजनी रक्षस संकट वारुणी ऐसा एवा या परिज्ञान तुझे गुरुराया दुष्ट करे जयनाया पूर्णानंद सुखे काया लाविसे हरिगुण गाया ऐसा एवा दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वै व्यापक तो सतिसारा अनुसया सुकुमारा ऐसा एवा.
गाईज, फायनली आरती वगैरे झाले मस्तपैकी. आता निघालो आम्ही तिथं. नाही बघ, अजूनही बसला नाही तर मोबाईलमध्ये, म्हणजे आराम करताना डेंजर सीन आहे. पाय पण तेवढे दुखताना चालून चालून, आणि काही काहींचे फोड सुद्धा आलेत पायाला. चला तर पालखी निघाली मस्तपैकी आता पुढच्या प्रवासासाठी. बघू शकता सर्व मंडळी सुद्धा निघाले. गाईज, आम्ही आता रिक्षा घेऊन आलोय पुढे मस्तपैकी. आता इथं दाखवतो तुम्हाला, इथं खर्डे 23 आहे, कसारा 36, इगतपुरी 53, गोंडे 76 आणि नाशिक 98. आता उद्या I think खर्डीमध्ये असणार. आता शहापूरच्या आधीच आहे आम्ही कुंडामध्ये. दाखवतो मस्तपैकी. पालखी येते तिकडं, डीजे सुद्धा वाजतंय. आता तुम्हाला लाईट दिसत असेल म्हणून इकडे नाना असा भरतात पाणी दोघं जण. मस्तपैकी पालखी आली का पाणी देऊ आपण त्यांना. फायनली पोचलो गंगा देवस्थान वाफेगाव शहापूरला. आणि इकडं मस्त गेलतं स्टारबकला कॉफी पियाला 550 रुपयाची. आणि आता बोलतो कॉफी चांगली ना, केक खाला असता बरं झालं असता. आता तोंडावर हात मारून बसले ना, काय करणार. 550 रुपये संपून आला विचार, जास्त संपवला असतील पण 550च बोलताय. काय काय घालास?
तेवढं कॉफीच पिलीस, दुसरं काय स्टार्टर वगैरे काय घेतलं नाही? फ्रेंच फ्राईज तिथं भारी होता, इथं काय असं आहे का? तर सर्व मंडळी पोचले, अर्धी येतात अजून स्टारबकची पार्टीवाले येतात. बघू शकता पालखी सुद्धा इथं ठेवले मस्तपैकी. आणि इकडे जेवायला सुद्धा घेतलेत, भरपूर लोक जेवली सुद्धा आहेत. हे जेवलं का? चला आपण जेवू फ्रेश फ्रेश होऊन मस्तपैकी. फायनली घेतले आता आम्ही सुद्धा जेवायला. पहिले जेवण घेतो, काय काय मेनू ते नंतर तुम्हाला दाखवतो टाटामध्ये. जेवण करून झालं, आता तुम्हाला दाखवतो भाकरी आहेत, भात, डाळ, इथं सोयाबीन चणा डाळ मस्तपैकी, लोणचा, गुलाबजामुन, मिरच्या, पापड आणि तिकडे सर्व मजे भजे तळतात मस्तपैकी. तर आजचं जेवण करून झालेलं आहे. आता सर्व मंडळी आलेली पोचली म्हणजे सगळी, सर्वांचं तरी मोस्टली आता कोणीच 10-15 जण जर आले असतील तर जेवणाची. हे अजून जेवतात, ही लास्टची मंडळी. <laughs> तर गाईज बघू शकता कसं झोपल्यान चांगली जण, अर्धे जागेत. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.